अन्न खात नाहीत ते, चला बसा. वा, अन्न खाल्लं असतं त्यांनी आले असते ते.
काय झालं आती काय आती?
चला ना, आपण तिकडे जाऊ, तिकडे.
चला, आपण हॉस्पिटलला जाऊ.
नाही ना, इतके नका जाऊ आता. जा तुमच्या ह्याच्यात जिल्ह्याच्या जा सर तुम्ही. चला, बाकी बसून घ्या. हो सर, हो मॅडम, चला वा वा अंदर चला, चला ना.
पण बघू शकता.
अरे भिकार थोडं तुला लाज वाटायला पाहिजे मत मागायला कसं आहे इथं?
हजार पैसे लोक पळत येतात आपल्याला.
काय किंमत आहे? नाशिकवाले कोणी सपोर्ट नाही करू ना. मग आपल्या गावातली आंदोलन कुठं पाहिजे?
इथं कोणीच यायला तयार नाही, डॉक्टर यायला तयार नाहीये.
जिथं आपलं काहीतरी हे तिथं आंदोलन पाहिजे. कुठं अनोळख्या ठिकाणी करून फायदा नाही.
आपल्या जीवाच्या माणसाच्या एरियात पाहिजे.
हा, तिथं कोणी आलं पाहिजे, आमदार असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, कोणी तिथं कुत्रा असला तर त्याच्या भेवाडते ते. इथं काय आहे?
आता ते सांगलीलाच कशी गाड्या लाईन लागली होती ते ॲम्ब्युलन्सची.
सांगलीतनी काय हे होता मग तिथं आहे ना ते तिथं जेव्हा भावाचे पत्रकार हे ते रोज मीडिया सकाळ संध्याकाळ भेटी गोटी सर्व गोष्टी. इथं काय आहे?
अहो, तुम्ही पवन सरला फोन लावा हो, ते मेडिकलचा नंबर घ्या ना हो, वैद्यकीय व्यवस्थेचा. सगळे इथे लावून ठेवा, कुणाचा इमर्जन्सी झालं.
कागदच तयार करावं लागते.
चला.
हो, ते लाईव्ह बंद करा.
ओके ओके, ठेवा बंद. ठीक आहे, आता आपण लाईव्ह येथे थांबवत आहोत.